हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं आज सकाळी सकाळी अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर ती तर तुम्हाला बघायचीच आहे, पण अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण बरेच जण व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत. त्यामुळे आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आपला जो लाल भोपळा असतो त्याची रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि थोडंसं दिवसाचं रुटीनसुद्धा शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर लाल भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर फोडणीसाठी जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि मिरची या सगळ्या गोष्टी मी वापरणार आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकलं मी त्यात. त्यानंतर लसूण घातला. लसूण थोडासा लालसर झाला आणि त्यानंतर त्यात कढीपत्ता टाकला आणि हे सगळं छान परतून झाल्यानंतर त्यात हिरवी मिरची घालणार आहे मी. तुम्ही हवी तशी घालू शकता, वाटून घालू शकता किंवा कापून घालू शकताय. तर या पद्धतीने मी करून घेते. त्यानंतर तुम्हाला हवी तशी तुम्ही बनवू शकता, पण मी माझी साधी सिंपल रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करते. त्यानंतर मग लागेल तेवढी हळद, जितकी हळद तुम्हाला भाजीमध्ये लागते तितकी हळद टाकून घ्यायची. आणि त्यानंतर भोपळा मी आधी धुवून घेत असते, कापल्यानंतर मी भोपळा धुवत नाही. त्यानंतर मीठ, चवीपुरता मीठ टाकून घेतलं. त्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घेते. लाल भोपळा शिजण्यासाठी काही खूप वेळ वगैरे लागतो असं नाही आहे काही. बऱ्याच जणी मागची साल काढून घेतात, मी मागची साल काढून घेत नाही भोपळ्याची, तीसुद्धा खायला छान लागते.
त्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर आणि थोडीशी भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये मी शेंगदाण्यांचं कूट टाकते. आणि भाजी शिजताना त्यावरती झाकण ठेवताना मी त्या झाकणात थोडंसं पाणी ठेवते. म्हणजे तुमचे भांडे जर नॉनस्टिक असतील तर तुम्हाला ते ठेवण्याची गरज नाही, पण भांडे जर नॉनस्टिक नसतील तर ही टीप आहे की भाजीच्या कडेवरती आपण जे झाकण ठेवतो त्यामध्ये वरती पाणी ठेवायचं, म्हणजे ते पाणी थोडं थोडं खाली टपकत राहतं आणि भाजी खाली करपतही नाही आणि भाजीसाठी जेवढं पाणी हवं आहे तेवढं भाजीत पुरेसं पाणी राहतंसुद्धा. त्यामुळे मग मी तसं करून घेत असते. बघू शकता या पद्धतीने आता भाजी झालेली आहे, फोडणी देऊन झालेली आहे. तर आता मी शिजण्यासाठी ठेवते. तर जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की ताट ठेवते, ताटात पाणी ठेवते, म्हणजे त्या पाण्याची वाफ होत राहते आणि पडत राहते आणि ते शिजत राहतं व्यवस्थित. त्यानंतर मी आज उसळसुद्धा ठेवलेली मोड आणण्यासाठी. तर मस्त असे मोड आलेले आहेत. जे माझं मोड आणण्याचं भांडं आहे ते मी बाजूला ठेवलं आहे, मला सापडे ना, त्यामुळे मग स्टीलच्याच भांड्यात खाली टिश्यू पेपर टाकून मोकळे मठ टाकलेले, अगदी सुंदर त्याला मोड आलेले आहेत. बघू शकता अगदी व्यवस्थित मोड येतात. ही टीप अगदी सोपी आहे बरं का, तुम्ही यूज करू शकताय कायमस्वरूपी. त्यानंतर हे बघू शकता या पद्धतीने मी ताटात पाणी ठेवत असते आणि भाजीत वाफ पडून भाजी छान शिजत असते. आणि भाजी शिजल्यानंतर मी त्यात शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. त्यानंतर घरात मला पूजा वगैरे करायच्या आधी घराची साफसफाई वगैरे करून घेत असते, ॲटलिस्ट झाडू तरी होतो आहे का ते बघते. त्यामुळे मग सकाळी आधी पसारा आवरून मी कचरा वगैरे काढून घेतला आणि त्यानंतर मग म्हणजे आज स्वयंपाक सकाळी भाजी करून घेतली आधी आणि त्यानंतर मग शिवमला शाळेत जायचं होतं, त्याला मी म्हणजे डबा द्यायचा होता, त्यामुळे मग म्हटलं आधी फक्त कचराच काढून घेते आणि त्यानंतर मग चपाती वगैरे करते. तर सकाळी सकाळी लवकर ही सगळी जर कामं आटपली ना तर पूर्ण दिवसभर मग काही काम नसतं, म्हणजे बाकीची एक्स्ट्राची कामं करायला पण मोकळं असतं. त्यामुळे मग आज सकाळी सकाळी लवकर मी बरीच कामं आवरून घेतली. त्यानंतर आज शिवमला टिफिनमध्ये मी मेथीचा पराठा देणार होती, त्यानंतर चपात्या पण करायच्या होत्या. तर ज्या पद्धतीने आपण चपाती करतो तसंच मी मेथीचा पराठा पण करून घेते. फक्त पीठ भिजवताना त्यात आपलं बेसन पीठ टाकते थोडंसं, लाल तिखट, जिरं, मीठ, हळद वगैरे टाकते आणि जसं आपण चपाती करतो चार पुडाची तसंच मी पराठा करत असते.
बघू शकता या पद्धतीने होतो. आणि शिवमला डब्याला पराठा दिला की त्याच्यासोबत काही दुसरं नसलं तरीसुद्धा चालून जातं. त्यामुळे मी कोथिंबीर असेल त्याचा पराठा करते, मेथी पराठा बनवून देते. त्यानंतर लोणचं पोळी पण त्याला चालते. त्यामुळे मी जसं मॅगी, पास्ता, बिस्ता या गोष्टी डब्याला देणं रेकमेंड करणार नाही कोणाला, कारण म्हणजे मी जसं शिवमची मॅगी, बिस्किट वगैरे बंद केलेले आहेत, म्हणजे बाहेरचे फूड बंद केलेले आहेत, तसं त्याचा जो हायपर ॲक्टिव्हपणा होता तो कमी झालेला आहे. त्यामुळे मुलांना बाहेरचे प्रोडक्ट देण्यापेक्षा तुम्ही घरी त्यांना साधी लोणचं चपाती जरी दिलीत तरीसुद्धा चालेल, पण घरचेच प्रोडक्ट द्या, बाहेरचे प्रोडक्ट देऊ नका. त्यानंतर मग मी चपात्या करून घेतल्या आणि बाकीची राहिलेली कामं पण करून घेतली. मग म्हटलं आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला पाहिजे. बरेच दिवस झाले माझे रेग्युलर व्हिडिओ येत नव्हते, पण मागील आठवड्यापासून मी रेग्युलर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा नक्की करत जा. आणि अजून चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लवकर बघायला मिळतील. आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूला जे बेल आयकॉन येतं ते प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला लगेच व्हिडिओ बघायला मिळेल. तर या पद्धतीने मी चपाती पोळी काय म्हणत असेल तुमच्याकडे तर ते बनवून घेतलं. पुण्यात चपातीला म्हणजे याला आमच्याकडे पोळीच म्हणतात आणि पुरणाच्या पोळीला पुरणपोळी म्हणतात. तर इथे याला पुरणाच्या पोळीला पोळी म्हणतात आणि याला चपाती म्हणतात. त्यामुळे जसं जिकडचे असाल तुम्ही त्या पद्धतीने. त्यानंतर शिवमचा टिफिन वगैरे रेडी केला. त्यानंतर शिवमला जायचं होतं शाळेत. इथे साईडला TV चालू होता, त्याचा कॉपीराईट कंटेंट येऊ शकतो, त्यामुळे मी तो हाईड केलेला आहे. शिवमला बाय बाय केलं. खरं तर शिवमला सोडायला आता सध्या आजीच जाते आहे, मी जात नाही आहे. घ्यायला पण बऱ्याचदा आजी जाते, आणायलासुद्धा आजीच जाते. त्यानंतर हे आमच्या शेजारचे चिल्ले पिल्ले. तर सकाळी जेवण वगैरे ऑलमोस्ट सगळं बनवून झालेलं होतं. खरं तर तो आत्ता एकटा शाळेत जातो आहे ना, पूर्ण दिवसभर मलाच असं मोकळं मोकळं वाटतं, कारण आधी त्याच्यासोबत शाळेत जायची सवय होती आणि आता मी जात नाही, पूर्ण दिवस एकटीच असते घरी. त्यानंतर मग मस्त छान सुंदर अशी देवपूजा करून घेतली. त्याचे व्हिडिओज मी तुमच्यासोबत बऱ्याचदा शेअर करत असते. मागील आठवड्यात मी तुमच्यासोबत देवपूजा मी कशी करते याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो जर अजून बघितला नसेल तर आवर्जून जाऊन बघा. तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth.